नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला अधिक वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. खुश खबर, EPS पेन्शन धारकांसाठी आता सरकार देणार किमान वेतन रुपये 9000 +DA पेन्शन. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, EPS 95 पेन्शन धारकासाठी सरकार देणार किमान 9000 रुपये +DA पेन्शन. जाणून घ्या अधिक सविस्तर माहिती. चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची दिलासादायक बातमी, EPS 95 पेन्शन धारकांना आता मिळणार वाढीव पेन्शन. EPS पेन्शन धारकांसाठी मिळणार महागाई भत्ता. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण पाहू. बातमीचे स्पष्टीकरण, EPS 95 पेन्शन धारकासाठी नवा नियम लागू. आता सरकार देणार किमान 9000 रुपये +DA पेन्शन. अधिक माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO अंतर्गत समाविष्ट असलेल्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. अलीकडे चेन्नई EPF pensioners welfare असोसिएशनने केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांना पत्र लिहून किमान पेन्शन 9000 रुपये प्रति महिना करण्याची मागणी केली आहे. सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना जाहीर केली असताना ही मागणी समोर आली आहे. EPFO पेन्शन वाढवण्याची मागणी का? वाढती महागाई आणि राहणीमानाच्या उच्च खर्चामुळे किमान 1000 रुपये पेन्शन पुरेसे मानले जात नाही. चेन्नई EPFO pensioners welfare संघटनेचे म्हणणे आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना युनिफाईड योजनेअंतर्गत लाभ मिळत असताना क्षेत्रीय खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना अशाच सुविधा मिळाव्यात आणि यासाठी असोसिएशनने आपल्या पत्रात म्हटले आहे की 75 लाख EPS पेन्शनधारकांना EPS 95 अंतर्गत समाविष्ट आहेत, तर 23 लाख कर्मचारी हे युनिफाईड पेन्शन योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे EPFO पेन्शनधारकाच्या चिंता वाढल्या आहेत आणि चिंता विचारात घेतल्या पाहिजे. सध्या EPFO पेन्शन प्रणाली किमान पेन्शन 1000 रुपये प्रति महिना 2014 पासून लागू. पेन्शन फॉर्म्युला गेल्या 60 महिन्यापासून मूळ पगार योगदान, कर्मचारी मूळ पगार 12%, पात्रता 10 वर्ष आणि 58 वर्ष. प्रस्तावित बदल आणि मागण्या, पेन्शन रुपये 9000 प्रति महिना प्लस महागाई भत्ता, कामगाराचा किमान बेसिक 15,000 ते 21,000 रुपये होणार. पेन्शन फॉर्म्युल्यामध्ये सुधारणा जेणेकरून कर्मचाऱ्यांना अधिक लाभ मिळू शकतील व महागाई भत्त्याचा समावेश वाढत्या किमतींना तोंड देण्यासाठी.
EPO पेन्शन वाढवण्याचे फायदे: उच्च राहणीमान, निवृत्ती वेतनधारकांना त्यांचा खर्च अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यात मदत केली जाईल आणि अधिक सुरक्षा, वृद्ध काळामध्ये अधिक चिंतेपासून आराम मिळेल आणि इक्विटी या संदर्भामध्ये सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यातील पेन्शन लाभामधील अंतर कमी होईल आणि बचतीस प्रोत्साहन मिळेल. लोक अधिक कार्यकाळात अधिक बचत करण्यास प्रवृत्त होतील. EPFO भूतकाळापासून वर्तमान काळापर्यंत 1995 पेन्शनधारक योजना EPS परिचय 2014 किमान पेन्शन 1000 रुपये प्रति महिना निश्चित. 2023 कामगार मंत्रालय 2000 रुपये किमान पेन्शन प्रस्तावित केले आणि 2024 ला आता 9000 प्लस DA ची मागणी वाढली. या संदर्भाने स्पष्टीकरण केले असून मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much. Best of luck for your future life.